माध्यमातून आपल्या सगळ्यांशी संवाद साधण्याकरता एक सर्वांना विनंती आहे या ठिकाणी की जे सक्रिय सदस्य नोंदणीचे फॉर्म आहेत ते आपण या ठिकाणी साहेबांचं सा मार्गदर्शन संपल्यानंतर प्रत्येक जे पदाधिकारी आहेत त्यांनी या ठिकाणी घेऊन जायचं आहे जा आणि याच ठिकाणी तो फॉर्म भरून लगेच आपले वैभव सपाट भरत बागराव ऑफिसर शेनवरे यांच्याकडे द्यायचे धन्यवाद यानंतर आपल्या सत्या साधण्याकरता भाषण ऐकण्याकरता आपण आहोत सत्तेसाठी अनेकांच्या पायाचे तळवे जागणारी माणसं आजूबाजूला वावरताना आपण रोज सन्मास पाहतो साध्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये पक्षानं उद्या केलेल्या पॅनल मध्ये जागा मिळाली नाही तर विभाग प्रमुखापासून तालुका प्रमुखापर्यंत तालुका प्रमुखापासून जिल्हा प्रमुखापर्यंत नवे नवे आपल्या ऐपतीच्या बाहेर जाऊन पक्षप्रमुखापर्यंत सगळ्यांच्या खानदानीला ओवाळली देणारी माणसं ही उघड्या गळाने रोज पाहतो पण शिवसेना पक्षाच्या माध्यमातून या ठाणे ग्रामीण जिल्ह्यामधलं सगळ्यात मोठं पद वाद्याला आलेलं असताना देखील त्या तिकिटावर जर पक्षाला हनी पोहोचत असेल आणि पक्षाची धोरण वरच्या लेवलला जाऊन वर्षा स्तरावर जाऊन जर ती बाधक ठरत असतील तर याच मिळालेल्या सर्वोच्च पदावर सुनाभिमानानं निष्ठेनं आणि शिवसेनेच्या करारी पाण्यानं लाख ठरत केवळ आणि केवळ के शिवसैनिक हे पद माझ्यासाठी सगळ्यात मोठा आहे हे ठरकावून सांगत नामदार इक्रजी शिंदे साहेब यांच्या काळजावर ज्यांनी खऱ्या अर्थाने विराज्य गाजवलं आजही पक्षाचे प्रमुख नेते देतील तो आदेश सगळ्यांसाठी वन्य आहे पण पडग्यावरून माननीय प्रकाश पाटील साहेबांनी दिलेला आदेश आजही शिवसेनेसाठी शिवसैनिकांसाठी आणि या ठाणे जिल्ह्यासाठी नवा नियम आणि नवा आयाम ठरतो आहे एकदा नजरामध्ये शिवसेनेचे नेते या ठाणे जिल्ह्यातील तमाम शिवसैनिकांचा आधार भर नेते आदरणीय प्रकाश पाटील साहेब यांना विनंती करतो की या कार्यकर्ता मेळाव्याच्या माध्यमात आपण उपस्थितांशी संवाद साधणार हे दोघं काय बोलत असतील माहिती किती काय <laughs> जेवण छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुद्रा वंदनीय शिवसेना प्रमुख वंदनीय धर्मेवर आनंद देसाई यांना नतमस्तक म्हणून आजच्या शहापूर तालुक्यांच्या तालुक्यातील पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले शिवसेनेचे उपनेते सन्मान्य निलेशजी सामरे सन्मान्य या कार्यक्रमाचे संयोजक आणि ठाणे जिल्हा प्रमुख मारुतीजी दिर्डे सन्मान्य महिला पदाधिकारी ज्येष्ठ पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मला माहिती आहे आपल्याला सर्वांना व्यासपीठावर बसवावा एवढी आपल्यामध्ये सगळ्यांमध्ये गुणवत्ता आहे परंतु आपल्याला शेवट या कार्यक्रमाच्या निमित्ताने कार्यक्रमाला शोभा यावा म्हणून आपल्याला सर्वांना आपली आपली भूमिका पार पाडावं लागतो आणि म्हणून आजच्या या मेळाव्यामध्ये आपल्याला सर्वांना सर्व पदाधिकाऱ्यांनी पक्ष निवडणुका पक्षाच्या संघटनेबाबतची निष्ठा प्रामाणिकता एकनाथजी शिंदेसाहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना अडीच वर्षांचं या राज्यासाठी घेतलेले निर्णय शेवटच्या तलाकालापर्यंत माणसापर्यंत आणि माय भगिनीसाठी घेतलेले निर्णय मुख्यमंत्री मुख्यमंत्री लाडकी लाडकी बहीण ज्या बहिणीने या तेजाने भटकवून ठेवला त्या माय भगिनीबद्दल एकनाथजी शिंदे साहेबांच्या मनामध्ये प्रचंड आदर आहे आणि म्हणून त्यांनी अनेक ठिकाणी अनेक कार्यक्रमामध्ये ते सातत्याने आठवणी त्यांचा उल्लेख केलेला आहे आणि म्हणून एकनाथजी शिंदेसाहेबांसारखं आदर्श कर्तृत्व आपल्याला आपण ज्याला विचार करतो का मी कोणाकडे बघून काम करू तर आपण आपल्या समोर या देशामध्ये राजकीय नेते झाले त्या नेत्यामध्ये एक नाव असं आलं का इतिहास ज्यांची आठवण कायम ठेवेल ते वंदनीय शिवसेना प्रमुख बाबासाहेब ठाकरे हा आपला आदर्श आनंद दिगे साहेब अगदी रक्तदान शिबिर हे सगळं उपक्रम आनंद दिगेसाहेबांचे आज जे महाराष्ट्रात सगळेच पक्ष आणि सर्व संस्था पुढे आम्ही जे उपक्रम राबवतो व ह्या पुस्तके शालेय विद्यार्थ्यांना दफ्तर असेल बॅटबॉल असेल रक्तदान शिबिरं असतील ही सगळी उपक्रम जे आहेत शालेय विद्यार्थ्यांचे ऍडमिशन असेल हे धर्मेव राहन दिगे साहेबांनी सुरू केलं आणि म्हणून तुम्हाला एवढं आदर्श साहेब गेल्यानंतर शिवसेनेचा परंतु एकनाथजी शिंदे साहेबांच्या रूपाने अगदी धर्मैव आनंद दिगे साहेबांचं कार्य दोन आपल्या शिष्याने तुम्हाला आम्हाला सोबत घेऊन ते पुढे नेण्याचं काम केला नव्हे तर महाराष्ट्राचं नेतृत्व केलं आणि महाराष्ट्रातल्या जनतेला एक शिवसैनिक धर्म साहेब आणि बाळासाहेबांचं कसं समाजाच्या प्रती आपला जीव धोक्यात घालून या महाराष्ट्रामध्ये संकटात धावून जाण्याचं काम केलं आणि म्हणून आपल्याला एकनाथ साहेबांनी घेतलेले निर्णय मी अनेक वक्त्यांचे अनेक विचारवंतांचे आपल्या पदाधिकाऱ्यांचं भाषण ऐकत असताना माझ्या लक्षात आलं एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेले निर्णय आणि या राज्याच्या शेवटच्या माणसासाठी माध्यम मुलींसाठी उच्च शिक्षणाचे दार सुद्धा सरकारच्या नोकरी फ्री झाली सामान्याची मुलगी सुद्धा डॉक्टर इंजिनियर वकील आता होऊ शकतो आणि म्हणून असे खूप निर्णय आहेत का ज्या निर्णयामुळ दिला शेतकऱ्याला दिलासा मिळाला ज्येष्ठाला दिलासा मिळाला माय भगिनीला दिलासा मिळाला युवतीला दिलासा मिळाला भावाना दिलासा मिळाला आणि जन्माला आलेल्या मुलीला सुद्धा राज्याच्या सरकारने घेतलेला निर्णय हा निश्चित जनतेच्या हिताचा निर्णय आणि म्हणून आपल्याला निवडणुकी संदर्भात आपल्याला सविस्तर सगळ्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे मार्गदर्शन करत असताना ह्या निवडणुका आम्ही अनेक वर्ष शहापूर मध्ये पंचवीस वर्ष झाले सातत्याने येत आहे आणि त्या वेळेपासून मी आपल्या सगळ्या शिवसैनिकांना मारुती निर्डे साहेब असतील आणि त्यांच्या सोबतचे जेवढे पदाधिकारी जे आहेत बरेच पदाधिकारी या सभागृहामध्ये आहेत थोडाफार इकडे तिकडे जे आहे झालेला आहे परंतु जमेची गोष्ट आपल्याला बघणी आहे आणि खूपचे पदाधिकारी पंचवीस वर्ष मी पाहतो याच कार्यकर्त्यांच्या बलावर सहापूर तालुक्यातील शिवसैनेची जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायत नगर पंचायत या सगळ्यांच्या योगदानामुळे आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि म्हणून मी पहिल्यांदा मारुती भिर्डे आजच्या मेळावाचे संयोजक प्रकाश असेल आणि भगत असेल त्यांचे सर्व सहकार्यांचं मनापासून अभिनंदन करतो कमी वेगवेमध्ये अतिशय उत्तम असा आपण मेळावा घेतला निलेश सामरे मी सुद्धा त्याच्या अनेक वर्षाच्या शिवसेने बरोबरचे असलेले शिंदे साहेबांच्या बरोबरचे असलेले जे काही निवडणुकीमधले झालेले सहकार्य निवडणुकीची त्यांच्या आदेशाने केलेलं काम याचा सुद्धा त्यांनी या ठिकाणी उल्लेख केला आणि त्याच्यामुळं सोशल सामाजिक काम या ठिकाणी तो करत आहे आणि जनतेला सुद्धा आपल्याला सुद्धा सगळ्यांना माझी विनंती आहे आपण बोलत असतो का ज्या ज्या वेळेला आपण जातीचा दाखला असेल रेशन आपला वेगवेगळा आधार कार्ड असेल वेगवेगळे जे काही छोट्या छोट्या गोष्टी असतात ग्रामपंचायतीमध्ये त्याचं काम असेल नगरपंचायतीमध्ये त्याचं काम असेल सामान्य जो माणूस असतो त्याला तुम्ही जो त्याचा काम करता तो ज्या वेळेला तुमच्या निवडणुका लागतायेत तर खरंच काही प्रामाणिक लोक असतात ती लोक निवडणुका लागल्यानंतर तुम्ही त्यांच्या घरात जायची वाट बघत नाही ते स्वतःहून मतदान करू सामान्य माणसामध्ये त्याच्यासाठी काम केलं पाहिजे आणि म्हणून आपला या ठिकाणचा अनुभव जो आहे सहापूरचा तो जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका ग्रामपंचायती सेवा सोसायटी याच्यामधलं प्रत्येक वेळेला आपण तो अनुभवलेला आहे आणि त्याचा रिझल्ट आणि म्हणून आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये सभासद नोंदणी करणं त्याचबरोबर आपल्या विभागामध्ये मतदार याद्या बघणं त्याच्यामध्ये महित याद्यामध्ये असलेली नाव मोठंच नावं असतील या छोट्या निवडणुका आहेत शिंदेसाहेब म्हणतायत विधानसभा आणि लोकसभा या मोठ्या पदाधिकाऱ्यांच्या निवडणुका झालेल्या आहेत आपल्याला आता आपल्यासाठी ज्याने आपल्याला आमदार खासदार केला त्या आहेत त्या जिंकण्यासाठी सगळ्या पदाधिकाऱ्यांनी जीवाचा राग केला पाहिजे आणि म्हणून युवा सैना आणि महिला आघाडीचा मोठा सन्मान आपण केला पाहिजे प्रत्येक घराघरामध्ये प्रत्येक घरामध्ये महिला भगिनी आपली शिवसैनिक असायला पाहिजे की शिवसैनिक होण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे कारण सगळ्या ठिकाणी पन्नास टक्क्याचं आरक्षण आहे आणि त्याचबरोबर मतदान पण पन्नास टक्के आहे आणि आपल्याला त्या घरामधा पुरुष मागे पुढे जरी झालं तरी चालतो पण महिला भगिनी जर आपल्या सोबत असली तर चार बंद पक्की आपल्याला मिळतील अशा स्वरूपाचा गणित आहे आणि म्हणून हाच गणित विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणीने दाखवून दिला आणि म्हणून महाराष्ट्रावर भगवा भडकला आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करून आपल्याला आपल्या पक्षाचं नेतृत्व एकनाथ साहेबांच्या रूपाने जनतेच्या विकासासाठी आपल्या शहापूरसाठी नेहमीच नगरपंचायतीसाठी तर खरं म्हणजे विजय भगत काय गलित वाढ राहिला नसेल एवढा विकास निधी उत्साहपूर्ण नगरपंचायतीला दिलेला आहे आणि म्हणून आपल्या सगळे नगरसेवक समाधानी असतील त्यांना आनंद वाटत असेल माझ्या वाटातला एकनाथ सिंग साहेबांच्या माध्यमातून खूपच काम झालं कारण लोकांच्या तुमच्याकडं अपेक्षा असतात आणि त्या पूर्ण झाल्या का नगरसेवकाला सुद्धा त्याचा समाधान असतो कारण पुन्हा पाच वर्षामध्ये आपल्याला लोकांकडं मतदानाच्या आणि निवडणुकीच्या निमित्ताने जावा लागतो आणि म्हणून आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी आपलं निवडणुका सामोरे येत आहे या निवडणुकीच्या मध्ये आपल्याला सगळ्यांना अतिशय जमिनीवर राहून मी, है, मी नेता आहे मी जिल्हा प्रमुख आहे मी उपनेता आहे मी संपर्क प्रमुख आहे माझं पद कुठलं आहे याच्यापेक्षा माझं कर्तृत्व किती आहे याला खूप महत्व आहे पदाने कार्ड छापून मोठा होण्यापेक्षा आपल्या कर्तृत्वाने मोठं झालं पाहिजे कर्तृत्व तुमचं कोणी घेऊ शकणार नाही बाकी खुर्ची मागे पुढे होत राहणार रा आहे पद मागे पुढे होत राहणार रा आहे परंतु काम आपलं चांगलं होईल चांगलं राहील लोकांनी आपली चर्चा करावा शिवसेनेचे पदाधिकारी समाजाच्या तलाकारातल्या माणसासाठी सुखा दुःखामध्ये आता हे शिवसेनेच धावतायत त्याच्यात काय दुमत नाही परंतु आपल्याला सातत्य ठेवलं पाहिजे आपण ते ठेवत राहिलं पाहिजे आणि म्हणून या मेळाव्याच्या निमित्ताने ज्या ज्या आपल्या ज्या विकासाच्या जी काम आहेत ती सुद्धा सगळी मार्गी लागतील आणि संघटनेच्या माध्यमातून प्रशासन म्हणून ज्या वेळेला आपल्याला ज्या गरज भासतील त्याची पूर्तता जी आहे एकनाथ शिंदेसाहेबांच्या माध्यमातून निश्चित केली जाईल येणाऱ्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर एकनाथ शिंदेसाहेबांना

शिवसेना अनुसूचित जाती विभागाच्या शहापूर तालुका संघटक या पदावर श्री कपलाकरजी भोई यांची आपण आज नियुक्ती करतोय शिवसेना अनुसूचित जाती विभागाच्या शहापूर तालुका संघटक या पदावर श्री कपलाकरजी भोई यांच्या आपण आज आम्ही नियुक्ती करतोय